डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी वळसंगकर आणि राऊत यांचा सीडीआर देण्यास उशीर का होत आहे, असा सवाल आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात उपस्थित केला.
मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्येप्रकरणी मंगळवारी अतिरिक्त व जिल्हा न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्यासमोर सुनावणी झाली. यात सरकार पक्षातर्फे चार साक्षीदारांचे सी डी आर आणि टॉवर लोकेशन याबाबतची माहिती सीडीची प्रत बंद लिफाफ्यात सादर करण्यात आली, तर अन्य साक्षीदारांचे सी डी आर आणि टॉवर लोकेशन न्यायालयात दाखल करण्यास मुदत मागण्यात आली. त्यावर आरोपीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी तीव्र हरकत घेत आत्महत्येपूर्वी शेवटच्या चार दिवसांमध्ये डॉक्टर वळसंगकर यांच्याशी संपर्कात असलेल्या राऊत यांचा सी डी आर देण्यास का उशीर होत आहे असा प्रश्न कोर्टात उपस्थित केला. ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे म्हणाले की न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व मोबाईल क्रमांकाचे सी डी आर आणि टॉवर लोकेशन दाखल करणं अपेक्षित होतं, परंतु तपास अधिकारी हे डॉक्टर वळसंगकर यांचा एक मोबाईल क्रमांक आणि अन्य महत्त्वाचे दोन राऊत नावाचे साक्षीदार अशा एकूण तीन मोबाईल क्रमांकाचे सी डी आर तसंच टॉवर लोकेशन न्यायालयात दाखल करत नाहीत. सत्यता समोर येण्यासाठी डॉक्टर शिरीष वळसंगकर आणि साक्षीदार पी राऊत तसंच आर राऊत यांचे सी डी आर मिळणं आवश्यक आहे. कोर्टानं सी डी आरचे आदेश देऊनही तपास अधिकाऱ्यांकडून सध्या आदेशाचा भंग केला जात आहे हे संशयास्पद आहे असा युक्तिवाद केला. दरम्यान या प्रकरणी आता वीस फेब्रुवारी रोजी सुनावणी होईल. न्यायालयानं सरकार पक्षानं दाखल केलेल्या मुदतीच्या अर्जावर आदेश करत शेवटची संधी देत पंधरा दिवसांमध्ये आदेशाप्रमाणे उर्वरित मोबाईल क्रमांकाचे सी डी आर आणि टॉवर लोकेशन माहिती दाखल करावी असे आदेश दिले. या दरम्यान संबंधित मोबाईल कंपन्यांच्या नोडल ऑफिसर्सनी त्या मोबाईल क्रमांकाचा डेटा जतन करावा असे आदेशही न्यायालयानं दिले.